सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
अनुदान टप्पा वाडीचा ऐतिहासिक निर्णय, आंदोलनकर्त्या शिक्षकांना मिळाला न्याय, मंगेश चिवटे यांचे मोलाचे योगदान. महाराष्ट्रातील शिक्षकांच्या अनुदान टप्पा वाढीच्या मागणीसंदर्भात चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा ऐतिहासिक निर्णय आज महायुती सरकारने घेतलाय. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार साहेब, शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब तसेच संघर्षशील मंत्री माननीय गिरीश महाजन साहेब यांच्या पुढाकाराने आणि समन्वयातून हा निर्णय प्रत्यक्षात आला. या आंदोलनात सातत्याने उपस्थित राहून शिक्षकांचे प्रश्न शासनापर्यंत प्रभावीपणे मांडणारे मंगेश दादा चिवटे यांचे योगदान अत्यंत उल्लेखनीय आहे. त्यांनी आंदोलनकर्त्या शिक्षकांचे मनोगत शासनापर्यंत योग्य मार्गाने पोहोचवले आणि शासनाशी संवाद साधण्यासाठी सेतूचे कार्य केले. सर्व शिक्षक बांधवांचे मनपूर्वक अभिनंदन. शिक्षकांच्या संघर्षाला मिळाले यश आणि सरकारने दिला विश्वासाचा न्याय. मंगेश चिवटे साहेब, तुमचे योगदान प्रेरणादायी आणि प्रेरक ठरले आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.